तूच माझा खरा मुलगा आहेस. लेखक DrRavindraJadhav. Railway स्टेशनच्या बाकावर एक वृद्ध स्त्री शांतपणे बसलेली होती. चेहरा उन्हाने काळवंडलेला, डोळ्यांभोवती सुरकुत्या, केस पांढरे शुभ्र आणि कपड्यांमध्ये धुळीचा थर. बाजूला एक पिशवी, त्यात एखादी साडी, थोडं फळ आणि कधीकाळी वापरलेली एक डायरी. त्या स्त्रीचं नाव होतं कंचनबाई. त्या दिवशी मी रेल्वे स्टेशनवर काही कामासाठी गेलो होतो. माझं मन सतत त्या वृद्धेकडे ओढून नेत होतं. काहीतरी वेगळं होतं तिच्यात, एक वेदना, एक आर्तता, पण त्यातही एक शांत, समाधानी चेहरा. मी जवळ गेलो. आई, तुम्ही इथे एकटी बसले आहात का? काही त्रास झाला का? ती थोडी गोंधळली. मग माझ्याकडे बघून म्हणाली, मुलं नाहीत हो, होती, पण राहिली नाहीत. मी विचारलं, काय झालं सांगा, मी मदतीला आहे. ती हळूहळू बोलू लागली. माझं नाव कंचन. मुंबईच्या एका महापालिका दवाखान्यात 30 वर्ष सेवा केली. झाडू, पोछा, पेशंटची सेवा, काहीही मागे न ठेवता केलं. नवरा वयाच्या 45व्या वर्षी गेल्यावर माझ्या 5 मुलांना मी माझ्या हातांनी मोठं केलं. शाळेची फी, वह्या, पुस्तकं, जेवण, कपडे सगळं माझ्या पगारातून. मी स्वतःसाठी कधी काही ठेवलं नाही. मुलं मोठी झाली. एक इंजिनियर, एक क्लार्क, एक शिक्षक, 2 मुली सासरी. सेवानिवृत्तीनंतर मिळालेल्या पैशांचं वाटप केलं. हे तुझं, हे तुझं म्हणत माझं आयुष्यच वाटून टाकलं. मी म्हटलं, आता प्रत्येक मुलाकडे थोडे दिवस राहीन. पण कोणी मला मनापासून घेतलंच नाही. कोणी म्हणालं, आई, आमचं घर लहान आहे. कोणी म्हणालं, आई, बायकोला जमत नाही तुझी सेवा करायला. कोणी म्हणालं, आई, आता तू वृद्धाश्रमात चल. मी प्रश्न विचारला, मी काय फुकट खाऊ आहे का? तेव्हा एकाने उत्तर दिलं, आई, तसं नाही ग, पण आम्हालाही आमचं आयुष्य आहे. मी निशब्द झाले. माझ्या जन्म दिलेल्या मुलांनी मला झिडकारलं. शेवटी कंटाळून मी घर सोडलं. एकटीच रेल्वे स्टेशनवर आले. 3 दिवस उपाशी राहिले. शेवटी एकाने मला नाश्ता दिला. मी ती कथा ऐकली आणि हळूच तिचा हात हातात घेतला. आई, आता तुझी सेवा माझी जबाबदारी आहे. तिचे डोळे भरून आले. ती म्हणाली, बेटा, कोणी कोणाचं नसतं. आजच्या जगात पैसा हाच मुलगा असतो. मुलं फक्त जन्माला येतात, पण प्रेम, स्नेह आणि जबाबदारी ह्या गोष्टी पैसे संपले की हरवतात. माझं आयुष्य मी सगळ्यांना देऊन संपवलं. तू मात्र मला माणूस म्हणून स्वीकारलंस. तूच माझा खरा मुलगा आहेस. आज कंचनबाई आमच्या वृद्धाश्रमात आहेत. नियमित जेवण, औषधं, प्रेम, हास्य सगळं त्यांना मिळतं. त्यांचं म्हणणं आहे, जर मी थोडेसे पैसे बाजूला ठेवले असते तर कुणाच्या दारी मला हात पसरावे लागले नसते. कथा नसून आरसा.
ही कथा फक्त कंचनबाईंचीच नाही, ही हजारो वृद्धांची कहाणी आहे. आई वडिलांनी आयुष्यभर मुलांकरिता सर्व काही केलं, पण वृद्धापकाळी तेच मुलं "आमच्या काम खूप आहे, जागा नाही" म्हणत बाजूला सरकवतात. आजच्या काळात मुलं नसतील तरी चालतील, पण म्हातारपणात आधार द्यायला थोडे पैसे जरूर शिल्लक असावेत. कथा सांगते एक महत्त्वाचा संदेश. मुलं म्हणजे हमखास आधार असतीलच असे नाही. आपलं म्हातारपण स्वतःच्या कमाईवर, स्वतःच्या स्वाभिमानावर जगता यावं. जगात कोणी कोणाचं नाही. प्रेम, स्नेह आणि जबाबदारी ह्या फक्त आपल्याला मिळवाव्या लागतात. मुलं जन्माला घालणं हा धर्म नाही, त्यांना माणूस बनवणं हे महत्त्वाचं आहे. कथा संपली, पण विचार सुरूच आहेत. "तूच माझा खरा मुलगा आहेस" ही ओळ प्रत्येकाला अंतर्मुख करणारी आहे. जर तुम्हाला ही कथा भावली असेल, तर ती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. आई वडिलांचा सन्मान आणि त्यांच्या स्वाभिमानाचं रक्षण करणं हे आपल्या संस्कृतीचे खरे मूल्य आहे.